अभिजित भाई,
त्याच्यानंतर मी अशी साधारण माझी अर्जुन.
अरे बोल ना.
चारशे अर्जुन लावलाय दादा.
हा, तर लिंब, आपला नेहमीचा लिंब, तो पिंपळ. वडला ते फार सगळं कव्हर करतं म्हणून मी लावत नाही. माझ्याकडे पिंपळाचे वन वनच्या वन मी केलीत, म्हणजे सगळ्या माझ्या गाड्या विड्या, ट्रॅक्टर विक्टर उभे राहतात.
वड आहे दादा, आपण काय केलं, जागा जास्त होती म्हणून वडवण केले, दोनशे एकवीस वड केले.
हा, तुमचं पिंपरण, तुमचं नांदरू.
हो. नांदूर पण लावलाय ना, तुकाराम महाराजांचा आवडीचा, कारण इथले काही दुर्मिळ झाडं दाखवायचे आपल्याला. दादा, आपण इथे वीस प्रकारच्या वाटिका पण केल्या. सर्व धर्म ज्या वाटिका आहेत ना, सामाजिक वनीकरणाचा सिलेबस, पण त्याला आपण स्ट्रक्चर दिला ऑस्पिशियस. भारताचा एक एकरमध्ये औषधी वनस्पतींनी नकाशा काढून प्रत्येक राज्याचं राज्यवृक्ष, राज्यपुष्प लावलंय. त्याच्यामध्ये त्रिगुणी वन केलंय, औषधी वनस्पती उद्यान केलंय, आर ई टी वन केलंय, रेअर, इंडेंजर आणि थ्रेटन.
छान डेव्हलप झालं.
आपल्याकडे इथं किती इंच पाऊस आहे?
चार पाचशे.
पाचशे इंच पाऊस आहे, पण मागच्या वर्षी काय झालं?
मॅक्झिमम सहाशे, सहाशे, पाचशे ते
मॅक्झिमम सहाशे, सहाशेवर फार रेअर.
नाही, पण ना, भाऊ, सहाशे जरी सगळं अडवलं ना आपण.
हे चोवीस इंच.
मागच्या वर्षी काय झालं, पाऊस नव्हता, तर आता टँकर आहे ना, टँकरने आपल्याला करावं लागतंय आणि टँकरही वेळेवरती येत नाही.
बघ, आता पाणी कसं देत?
टँकरने, टँकर ड्रिप ड्रिपनी देतो, पण ते टँकरनी देतो, म्हणजे टँकरचं पाणी येतं.
इथे बोर बिअर लागत नाही.
इथं असं एस टी पी त्याचं पाणी इकडं फिरवलं असं.